दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं घंटानाद आंदोलन सुरू आहे. आजच्या दिवशी किल्ल्यावरील दर्शन बंद केल्यानं हा सगळा वाद उद्भवलाय. आंदोलक टिळक चौकामधनं दुर्गाडी किल्ल्याकडे रवाना झालेले आहेत. कल्याणमधनं ही घडामोड आपण बघतोय. दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं घंटानाद आंदोलन सुरू झालेलं आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडनं दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये घंटानाद आंदोलन केलं जात आहे. आजच्या दिवशी किल्ल्यावरचं दर्शन बंद केल्यामुळे हा सगळा वाद उद्भवला. प्रदीप बणगे आपले प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. प्रदीप, नेमका हा सगळा काय प्रकार आहे? शिंदेंच्या शिवसेने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची नेमकी भूमिका काय आहे आणि दर्शन मुळात का बंद करण्यात आलंय?
आपण जर बघितलं तर दरवर्षी बकरी ईदच्या दिवशी हे आंदोलन केले जाते.
हम्म
बक दुर्गाडी किल्ल्या दुर्गाडी किल्ल्यावरच्या जवळपास बकरीदच्या दिवशी नमाज मुस्लिम बांधवांतर्फे नमाज पाळला जातो, त्यामुळे हजारो मुस्लिम बांधव तिकडे असतात. त्या तर त्याच दुर्गाडी किल्ल्याच्या वरती देवीचं मंदिर, या मंदिर मंदिरात जाण्यास पोलिसांची बंदी असते, त्यामुळे हे आंदोलन केले जाते. धर्मवीर आनंद दिघे यांनी हे आंदोलनाला सुरुवात केली असून दरवर्षी हे आंदोलन केले जाते. आपण जर बघितलं तर मागच्या वर्षी मागच्या वर्षी शिवसेनेत दोन गट पडले, त्यामुळे दोन्ही गटाचं मागच्या वर्षी आंदोलन झालं होतं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा दोन्ही गटाकडून हे आंदोलन करण्यात आलेले आहे. पोलिसांनी पोलिसांनी शिंदे गटातील कार्यकर्त्यांना ताब्यात घेतला आहे, तर दुसरीकडे लाल चौकी लाल चौकी परिसर ठाकरे गटाकडून आता आंदोलन करण्यात येत आहे.
धन्यवाद प्रदीप या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये करण्यात आलेले हे आंदोलन, आंदोलक टिळक चौकामधनं आता दुर्गाडी किल्ल्याकडे रवाना झालेले आहेत. शिंदेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, त्यांच्याकडनं घंटानाद आंदोलन केलं जातं. दुर्गाडी देवीच्या दर्शनाला मनाई केल्यामुळे हा सगळा वाद उद्भवलेला आहे आणि त्यातूनच हे आंदोलक आंदोलन करतात.